मढी देवस्थान अध्यक्ष निवडीवरून काल दोन गटात राडा झाला. या राड्यात जखमी झालेल्या संजय मरकड यांनी त्यांच्याच भाजप पक्षाच्या आमदार मोनिका राजळे यांच्यावर गंभीर आरोप केल्याचं प्रकरण ताजं असताना आणखी एका प्रकरणात आमदार मोनिका राजळे यांच्यावर आरोप करण्यात आले आहे. अहमदनगर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागात असणाऱ्या एका शिक्षिकेला शाळेतील मुख्याध्यापक गेल्या 7 महिन्यांपासून त्रास देत असून संबंधित मुख्याध्यापकावर आमदार मोनिका राजळे यांचा वरदहस्त असल्यानेच या महिला शिक्षिकेची मानसिक पिळवणूक सुरू असल्याचा आरोप संबंधित शिक्षिकेनं केला आहे. विशेष म्हणजे याबाबत राज्य महिला आयोग, विशाखा समिती आणि थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करून देखील न्याय मिळत नसल्याचे संबंधित शिक्षिकेचे म्हणणे आहे. जिल्हा परिषद शिक्षण विभागात प्राथमिक शिक्षिका असलेल्या दीपाली कदम पाथर्डी तालुक्यातल्या लोहसर या गावात कार्यरत होत्या. मात्र या शिक्षिकेला त्या शाळेतील मुख्याध्यापक उमेश अय्या आणि या गावच्या शेजारी असलेल्या जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक विजय अकोलकर यांनी मिळून मागील 7 महिन्यांपासून वेगवेगळ्या कारणानं मानसिक त्रास देण्याचं काम केलंय. या विरोधात कदम यांनी वारंवार तक्रार केली, मात्र विजय अकोलकर हे पाथर्डीच्या भाजप आमदार मोनिका राजळे यांचे कार्यकर्ते असल्यानं राजळे यांच्या राजकीय दबावापोटी मुख्याध्यापकावर कोणतीही कारवाई होत नसल्याचा आरोपही दीपाली कदम यांनी केला आहे. विजय अकोलकर या मुख्याध्यापकावर एका महिला शिक्षिकेचा विनयभंग केल्याचा गुन्हाही दाखल आहे. त्यामुळे मला असुरक्षिततेची भावना वाटत असल्याने आपण बदली मिळावी म्हणून प्रयत्न करत असल्याचं कदम यांनी सांगितलं. याबाबत जिल्हा परिषद शिक्षण विभागात बदलीच्या कामी गेल्यानंतर कदम यांना मानसिक धक्का बसल्याने त्या जिल्हा परिषद कार्यालयातच चक्कर येऊन पडल्या. त्यानंतर सध्या नगरच्या एका खासगी दवाखान्यात त्यांच्यावर उपचार सुरू आहे. दरम्यान आपल्याला न्याय मिळाला नाही तर आत्महत्याशिवाय पर्याय राहिलेला नसल्याचंही दीपाली कदम यांनी सांगितलंय. त्यातच भाजप आमदार मोनिका राजळे यांच्यावर कदम यांनी आरोप केल्याने मोनिका राजळे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता व्यक्त होत आहे.
आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आय्या उमेश आणि या शेजारच्या खांडगाव शाळेचे मुख्याध्यापक विजय अकोलकर या दोघांनी मिळून आमच्या लोहसर शाळेची 3 वर्षाची माहिती चुकीची भरली संच मान्यतेची. त्यामुळं मी अतिरिक्त ठरले. नियमानुसार मी अतिरिक्त नव्हते, परंतु त्यांचा राजकीय वरदहस्त असल्यामुळे त्यांनी जाणून बुजून मलाच एक्सेस ठरवलं. जी माझी बदली झाली ती जी अकोलकर सर आहेत कान्होबाच्या वाडीत झाली, ते करंजीच्या राजकारणात सक्रिय आहे, त्यांच्याच गावात बदली झाली माझी. अकोलकर सर, विजय अकोलकर सर हे दुसऱ्या एका अंजली फलके नावाच्या महिलेच्या प्रकरणामध्ये फौजदारी गुन्हा दाखल करून सस्पेंड झालेले. महिला आयोगाकडे तक्रार केली. महिला आयोगाच्या मॅडम रुपाली चाकणकर मॅडमनी सगळी सुनावणी घेऊन सीओंना आदेश दिले की महिला सुरक्षेच्या दृष्टीने बदली द्या म्हणून. तिथं आपल्याला सुरक्षित आहे, सुरक्षित भावना नाही. मग ते पाहून मला एकदम असं मला मायग्रेनचा अटॅक आल्यासारखं झालं. मी धाडकेन जमिनीवर खाली पडले. मग सरपंच जे आहेत अनिल शेटगीते पाटील यांच्याकडे तक्रार केली होती. विशाखा समितीकडे पण मी 6 महिने झाले तक्रार केलेली आहे, परंतु कुठलीही दखल त्यांनी घेतली नाही. मी वारंवार अर्ज केले प्रशासनाला, म्हणजे मुख्यमंत्री सचिवालय कक्षाला केले, मानवाधिकार आयोगाकडे केले, म्हणजे मला सांगता येणार नाही इतक्या ठिकाणी सगळीकडे मी अर्ज केले होते. बाबा मग मी तुम्हाला इथून उडवणार, तुम्ही माझं ऐकत नाही, माझ्या आधिपत्याखाली राहायला पाहिजे, असं प्रत्येक गोष्टीचा. मग शाळेत येऊन तुम्ही हे कार्यक्रम कशा राबवता, मला काही गरज नाही हे कार्यक्रम राबवायची. माझ्या पतींना पण माझ्याजवळ बदली मिळत होती. त्यावेळेस आम्ही कोर्ट केस करून पतींना माझ्याजवळ जोहरवाडी शाळेला बदली द्यायची होती. परंतु या लोकांनी आय्या सर आणि अकोलकर सरांनी माझ्या मिस्टरांना फोन करून दबाव आणला की तुम्ही घेऊ नका, नाही तर आम्ही तुम्हाला त्रास देऊ. आणि ते राजकारणात खूप सक्रिय आहे. म्हणजे ते निलंबित झाल्या 3-3 आमदार सिवनजवळ येऊन बसले होते निलंबन मागे घेण्यासाठी. त्या माहितीनुसार आमदार मोनिकाताई राजळे तिथं आल्या होत्या, आमदार तिथं आले होते. आणि त्याच्यानंतरच मग माझी बदलीची जी कापूरवाडीची ऑर्डर आहे ती कॅन्सल झाली माझी. मग मी कोर्टात गेले, पण ह्यांनी इकडे परत फाईल तयार केल्यामुळे मी कोर्टातली फाईल मागं घेतली. आणि यांना मला वाटतं देतील मला हे नगर तालुक्यातलं गाव. यांनी मला परत उचलून लांब जिथं आय्या सर आहे तीच गाव तिथं बदली केली.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.